अवघे गरजे pandharpur, अवघे गरजे pandharpur.
काय स्पायडी? <laughs> जय पप्पा. अरे यार, स्पायड्याचं अलगच राहते काहीतरी. क्षितिज, काय बरं आहे का? प्रवास छान झाला का तुझा?
छान.
तुझं काय चाललं इकडं? हे बघा, हे सेपरेट चालू आहे इकडं काम आहे बघा. सेपरेट सेपरेट, मेरी दुनिया ही अलग है, है का नहीं? क्या करे लेकिन हमारी दुनिया ही तुम हो. तर मित्रांनो, नियोजनानुसार आता आम्ही पोहोचलो आहोत नामदेव पायरीपाशी. विठ्ठलाच्या मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी आपण सर्वजण अगोदर नामदेव पायरीचं दर्शन घेतो आणि त्यानंतर मग विठ्ठलाच्या दर्शनासाठी आपण जातो. या ठिकाणी आपल्याला आपल्याकडे असणारे मोबाईल्स, त्याचबरोबर आणखीन काही जर साहित्य असेल तर ते लॉकरमध्ये ठेवण्याची सुंदर अशी व्यवस्था आहेच. नामदेव पायरीचं दर्शन झाल्याबरोबर आम्ही सगळ्यांनी थोडंसं फोटो सेशन केलं <laughs> या ठिकाणी. लोकांची अर्थात भाविकांची प्रचंड गर्दी नेहमीच पंढरपुरामध्ये राहते. मंदिरामध्ये कॅमेरा घेऊन जाण्यासाठी परवानगी अजिबात नाही, त्यामुळे मधलं काही शूटिंग मी तुम्हाला दाखवू शकत नाही. यानंतर आम्ही डायरेक्ट प्रस्थान करणार आहोत शिखर शिंगणापूरकडे. मित्रांनो, shikhar shingnapur या गावामध्ये अतिशय उंचीवर, महाराष्ट्रातील अत्यंत उंच अशा ठिकाणी असणारं शंभू महादेवाचं मंदिर shikhar shingnapur या गावामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. या मंदिरामध्ये अतिशय छान अशा प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मंदिराचं बांधकाम हे संपूर्ण दगडामध्ये आहे. हे पिल्लर्स तुम्हाला बाजूला या ठिकाणी दिसत आहेत. हे जे स्तंभ आहेत संपूर्ण दगडी स्तंभ आहेत आणि अतिशय मजबूत अशा प्रकारचं मंदिराचं हे बांधकाम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. आम्ही सर्वजण या मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत. अतिशय गार वारा या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळतो. अतिशय सुंदर अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आपल्याला अनुभवायला मिळत आहे. जाणून घेऊया इथल्या काही गोष्टी. ओके, चला, शेवटी आम्ही आता पोहोचलोय. कुठं आहे? कुठं पोहोचलोय?
महादेवात.
महादेव ओके.
मंदिरात.
shikhar shingnapur Shri क्षेत्र शंभू महादेव. अतिशय गार वारा आणि या गार वाऱ्याची झुळूक या क्यूट पोरा एवढीच छान आहे. <laughs> प्रवास फार छान झाला, दर्शन अतिशय उत्तम, सुविधा पण चांगली आहे इथं. आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये आम्ही आता shikhar shingnapur हे ठिकाण थोड्याच वेळामध्ये सोडतोय. इतका थंड वारा आहे, कारण आपण ज्या वेळेला इथं पोहोचतो तेव्हा बऱ्यापैकी उंचीवरती पोहोचतो, म्हणजे ग्राउंड लेवलपासून. आणि एवढ्या उंचीवरती शंभू महादेवाचं असणारं हे अतिशय सुंदर असं मंदिर आहे. दगडामधलं संपूर्ण बांधकाम आणि आतमध्ये शंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठीची उत्तम अशी सोय. हां, <laughs> डॉगी दाखवू. ओके, हे बघा, डॉगी दाखवा अशी ऑर्डर होती, डिमांड नाही, तर दाखवला. ओके, हॅपी हॅपी का? हां, हॅपी म्हण. क्षितिज काय म्हणतोय आज, तुला बरं वाटतंय का? क्षितिज करमतंय तुला आज?
करमायले.
खरं तर म्हणजे तू टाळतोस प्रवास, पण आज प्रवास खूप झाला तुझा. छान वाटतंय का तुला क्षितिज? यार तू तर खाण्यामध्येच गुंतलायस, तुला काय म्हणायचंय? म्हणत जा काही काही. ही प्रेरणा, अर्थात प्रेरणा मुरलीधर गवळी. <laughs> संपूर्ण भक्तिमय वातावरणामध्ये आज या परिसरामध्ये फार छान अशा प्रकारची <clears throat> व्यवस्था घडून आली. आईच्या सोबत हे सगळं घडणं माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. आणि आपण पाहता हे शिखर आहे मंदिराचं, अतिशय उंचीवर असणारं हे शिखर या निळ्या रंगाच्या पार्श्वभूमीवरती, आकाशाच्या या पार्श्वभूमीवरती अत्यंत जास्त शोभून दिसतंय. चला, पुढचा प्रवास अजून बाकी आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. काय म्हणताय सगळे? चला निघायचं. शामराव, शामराव इकडे या. शामराव या जरा, बोलत जावा इकडे. हाय करा सगळ्यांना. काय चाललंय आज? दिवसभर फिरतोय आपण, व्यवस्थित छान वाटतंय.
हाय, मस्त.
कालपासून चालू आहे प्रवास आपला, बरोबर आहे?
कालपासून आमचं चालू आहे फिरायला.
फिरायला चालू आहे. बरं, मग काय काय केला?
काय आपलं <laughs> पंढरपूर फिरलं, शिंगणापूर,
हां हां, छान वाटतंय.
एकदम मस्त.
मजा आली म्हणा की.
हा,
पोटात भूक लागली का नाही?
जेवण किती करावं असं खाऊन खाऊन कंटाळा आलाय.
<laughs> ओके, तर हे शामराव नेहमी माझ्यासोबत असतात, प्रत्येक कामामध्ये मला मदत करतात, आज माझ्यासोबत आहेत. क्षितिज काय करतोय? अरे थोडासा बोल ना, काय चाललंय तुझं सांग जरा, कसं कसं वाटलं आज?
काही नाही, आज लई छान वाटलं.
पुढे आणखीन काय बोल ना, गप्पा मार जरा. तिकडे बघायचंय, सांग.
आ तिथं सोलापूर, तिथं हा पंढरपूरला गेलतो, तिकडं पाय पडायला.
pandharpur.
मग विठ्ठलाच्या पाय पडायला गेलतो.
विठ्ठलाचे.
मग पुन्हा इकडं आलो, इकडं महादेवाच्या पाय पडलो.
होय,
इकडं महादेवाच्या पाय पडल्याच्या नंतर आता आम्ही इथं बसलो आहोत
<laughs> छान वाटायला का इथं? फार प्रचंड थंड वातावरण आहे की नाही? महादेव. मुळात क्षितिजचा आणि माझा नेहमीचा प्रवास हा नॅचरल स्पॉट किंवा हिस्टॉरिकल स्पॉटला असतो. ऐतिहासिक गड किल्ले पाहणे, निसर्गरम्य स्थळांना भेटी देणे आणि स्पेशली म्हणजे आम्हाला काय जास्त आवडतंय फिरायला?
फिरायला. मामा
समुद्र, <laughs> बीच आणि आपलं काय म्हणतो वॉटर पार्क, तर हे जास्त आम्हाला आवडतात. परंतु हां स्पायडी, ध्रुव उर्फ स्पायडी, भावानी ठेवलेलं नाव आहे स्पायडरमॅन, लाड आणि स्पायडी. तर अशा पद्धतीचं. पण आज संपूर्ण फॅमिलीसोबत असल्यामुळे आणि विशेष करून आई, त्यामुळं सगळी देवदर्शन आज कंप्लीट होत आहेत. ओके, त्यामुळं आजचा प्रवास आमच्यासाठी अतिशय वेगळा, वेगळ्या पॅटर्नचा आहे. चला, भविष्यात पण असे प्रवास घडून येऊत. छान वाटतंय.
मजा येते आहे. हर हर
महादेव
महादेव.
महादेव.
प्रेरणा, कालपासून आपण हा प्रवास दौरा काढलेला आहे, ठीक आहे. नेहमी आपण वेगळ्या स्थळांना भेटी देतो आणि यावेळेला मात्र आपला पॅटर्न वेगळा आहे. काय वाटतंय तुला याच्याबद्दल? बोल लवकर, हे सगळं आपलं जाणार आहे तिकडे.
छान आहे. मला नाही सुचत काय बोलू.
नाही नाही, बोलावंच लागतंय असं कसं. कसा गेला कालचा दिवस?
मला बघा बाळा, मला टुच्चू कर बाळा, मला टुच्चू कर.
कालचा दिवस, कालपासून आम्ही प्रवासातच आहोत.
बेगी एक बेगी
काल
बाडी, मला टुच्चू कर, मला टुच्चू कर
काल आम्ही ताईपूची थांबलो रात्री आणि मग सकाळी उठून pandharpur
बाडी बाळा बाळा
ओके.
दर्शन झालं आमचं, छान झालं दर्शन.
दादा.
मग आम्ही तिथून निघालो
फ्रॉक काय नाही बाळा, लोक काय
कुठं?
आणि आम्ही इथं shikhar shingnapurला आलो. हा माझा पहिलाच म्हणजे स्टार्ट, पहिल्यांदाच आले मी इकडे.
जन्मल्यापासून पहिल्यांदा.
हा, पहिल्यांदाच आले मी इकडे आणि दर्शन पण छान झालं, लवकर झालं विशेष म्हणजे, आणि छान वाटायले.
आणि सोबत कोण कोण आहे?
सोबत आम्ही सगळेच फॅमिली आहोत.
म्हणजे थोडं इंडिव्हिज्युअली नाव सांगितलं तर बरं होईल.
म्हणजे क्षितिज, ध्रुव, आई आहेत, मी स्वतः आहे आणि गवळी सर आहेत.
अरे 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 अरे, चला ओके,
मम्मी तू आले
सॉरी सॉरी.
चला चला चला, बाहेर बाहेर बाहेर. तर मित्रांनो, हे आहे अतिशय नयनरम्य दृश्य.
बाळा लुवाय
जेव्हा आपण संध्याकाळच्या वेळेला शिंगणापूर या ठिकाणाहून मंदिरावरून खाली उतरत असतो, तर मंदिरापासून खाली उतरत असताना गावाचं हे असं दृश्य आपल्याला पाहायला मिळतं. तारे जमीन पर हे जे स्टेटमेंट आहे ना, ते खरं इथं सिद्ध होत आहे.
लुवा.